आम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही. त्याला करच नाही, त्याला डर कसं. ते लोक मोठे आहेत सत्तेमध्ये, त्यांना अधिकार आहे आमच्यासारख्या लहान लोकांवर हे सगळे ऍक्शन घ्यायचे.
नंतर म्हणजे तीन तासामध्ये Sharayu Motors वरती जाऊन निवडणुकीचे निर्णय अधिकारी असतील किंवा मग पोलिसांच्या मदतीने चौकशी झाली. तुम्हाला काय वाटतं? त्यांचं असं म्हणणं आहे की तक्रार आलेली आहे की पैसे वाटप होत आहे, त्याच्यामुळं कदाचित आम्ही चौकशी केली, मात्र त्याच्यामध्ये तथ्य आढळलं नाही. तुम्हाला असं वाटतं का ही कारवाई कुणीतरी सांगायला सांगण्यावरून केली असेल?
मला माहिती नाही. मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतून वागणारी, कार्य करणारी एक भारताची नागरिक आहे आणि लोकप्रतिनिधी आहे baramati लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वादाने. काल रात्री मला श्रीनिवास पवारांचा फोन आला की सुप्रिया, पोलीस आलेले. मी माझ्या हातात जेवण होतं, मी माझं ताट ठेवलं आणि मी म्हणले मी लगेच येते. तो म्हणला मी पण घरातून निघतोय. ते झाल्यानंतर माझी मुलगी पण जेवत होती, म्हणली मम्मा तू रात्री कशी जाणार, सगळे ड्रायव्हर तोपर्यंत आम्ही सोडून दिले. म्हणलं मी तर, ती म्हणली नाही मी पण येते. तर रेवती आणि मी पटकन हात धुतला, ताटावरनं उठलो, पळालो. माझ्या वडिलांनी विचारलं का पळापळ करताय, ते म्हणले मी पण येतो. मी म्हणलं नाही, आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं तुम्ही इतके दिवस दौरे करून आज घरी आलाय, तुम्ही थांबा, मी जाऊन काय ते बघतो. तोपर्यंत मी तयार झाले पटकन, दोन मिनिटात आम्ही गाडी काढून मिरजला जायलाच निघालो. तेवढ्यात श्रीनिवास दादाचा परत फोन आला की नाही ते म्हणतायत की ते चेकिंग करतायत आणि आता ते म्हणतायत आम्ही सगळ्या गाड्या चेक केल्या, ऑफिस चेक केलं, काहीच निघालं नाही, आम्ही परत चाललो. त्याच्यामुळे मी घरातून निघाले, अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलेले रेवती आणि मी, आम्ही दोघी गाडीतच होतो, आम्ही गाडी पळून परत आलो. त्यानंतर आदरणीय पवार साहेबांना आम्ही झालेलं हे कृत्य सगळं सांगितलं. आम्ही इलेक्शन ऑफिसरनाही फोन केला की बाबा काय हे नक्की काय प्रक्रिया आहे. मी स्वतः त्यांना फोन केला आणि ते म्हणाले आम्हाला असं आलं होतं की फोन आला होता की तिथे पैसे वाटप आहे. आम्ही तिथे गेलो, तिथे कोणीही नव्हतं आणि तशी कुठलीही प्रक्रिया किंवा कृती किंवा काहीही तिथे गैर सापडलं नाही आम्हाला, पण आम्ही परत आलो. हे बघा, आम्ही लोकशाही मानणारे लोक, त्यांना जर चेकिंग करायचं असेल तर जरूर त्यांनी आमचं सगळं चेकिंग करावं, मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही. पण एक गोष्ट अस्वस्थ करणारी होती की शरयूच्या ऑफिसमध्येच का त्यांनी पोलीस पाठवले, रात्री अपरात्री केलं. आम्ही उशिरा काल सगळे घरी पोहोचलो आणि रेवती आणि मी तर ठरवलंच होतं की तिथे जाऊन बसायचं आपण, बघू तरी या काय नक्की चाललंय आणि विरोधी पक्षावरच कसं होतं. नंतर मला सांगण्यात आलं की बाकीच्या कुठे काय ते नटराजवर पण केलं दोन दिवसापूर्वी असं म्हणे.
नटराज.
ठीक आहे, नटराजवर काय झालंय मला माहिती नाही, पण श्रीनिवास पवारांच्या ऑफिसमध्ये Sharayu मध्ये जेव्हा सगळं बंद होतं तिथे जाऊन पूर्ण चेकिंग करावं. आमची सहकार्याची भूमिका आहे, कारण का आम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही, त्याला करच नाही, त्याला डर कसं. त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांना अधिकार आहे, त्यांनी माणसं ठेवावी आमच्या घरामध्ये, काय आम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि आम्हाला सवय झाली. परवा टेक्स्टाईल पार्कमध्ये ज्या पद्धतीने प्रतिभा पवारांना अडवलं, काल श्रीनिवास पवारांच्या घरी झाले, ते लोक मोठे आहेत सत्तेमध्ये, त्यांना अधिकार आहे आमच्यासारख्या लहान लोकांवर हे सगळे ऍक्शन घ्यायचे. असंच झाले परिस्थिती दुर्दैवाने baramati.